रवींद्र वस्त्र निकेतन सलगरे घेऊन आले दिवाळी महा फेस्टिवल. एक ते तीस ऑक्टोबर पर्यंत ऑफर्सचा धुरळा आणि खास दिवाळी गिफ्ट. नारायणपेठ साडी तीनशे तेहतीस, काजू कतली पैठणी सहाशे त्र्याण्णव, गजलक्ष्मी पैठणी सातशे चोपन्न, राजहंस व कलांजली पैठणी सातशे सत्तेचाळीस, लिनन शर्ट तीनशे सत्याऐंशी, खादी शर्ट पीस दोनशे त्रेचाळीस आणि बॉईज शर्ट फक्त एकशे नव्याण्णव मध्ये. तर मग त्वरा करा, रवींद्र वस्त्र निकेतन सलगरे आणि शाखा.
ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा. अजित पवारांची मंत्रिमंडळातून तात्काळ हकालपट्टी करावी, बहुजन समाज पार्टीची मागणी. उपमुख्यमंत्री अजित पवार यांची मंत्रिमंडळातून तात्काळ हकालपट्टीची मागणी बहुजन समाज पार्टीचे प्रदेश महासचिव काळूराम चौधरी यांनी केली आहे. चौधरी यांनी अजित पवारांचे पुत्र पार्थ पवार यांच्यावर आणि खासदार सुप्रिया सुळे यांच्यावर गंभीर आरोप केले आहेत.
याशिवाय सुप्रिया सुळे यांनी बारामती तालुक्यातील गोजूबावी येथील वतन जमीन लाटण्याचा देखील गंभीर आरोप चौधरी यांनी केला आहे. या सर्व प्रकरणांची निपक्षपाती चौकशी व्हावी आणि अजित पवारांना मंत्रिमंडळातून तात्काळ बाहेर काढावे अशी मागणी त्यांनी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्याकडे निवेदनाद्वारे केली आहे.